कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार राजेश मोरे हे प्रचंड मताधिक्यांनी निवडून आले. कल्याण ग्रामीण भागात शिवसैनिकांनी फटाके वाजवत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केला. शिवसैनिक वैभव राणे यांनी डोंबिवलीतील शिवसेना मध्यवर्ती शाखेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानत एका शिवसैनिकाला विधानसभेत नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठवले. आमदार राजेश मोरे हे निवडून आल्यावर आम्हाला इतका आनंद झाला आहे, हे शब्दात सांगता येणार नाही, असे सांगितले.
सांगायचं काय आहे, विजय नाही आहे, नुसतं घासून नाही तर ठासून आलेले आहेत मोरे साहेब. जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की यावेळेला दोनशे पार आणि जेवढे आपल्या सीट होत्या त्याच्यापेक्षा जास्त सीट आपण निवडून आलो. दिला शब्द हा शिंदे साहेबांनी पाळलेला आहे आणि एक सामान्य कार्यकर्त्याने सामान्य कार्यकर्त्यालाच विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. हा नुसता एक आमदारकीचा विजय नसून मोरे साहेबांचा, शिवसेनेचा, खासदार साहेबांचा आणि सी एम साहेबांचा एक नवीन दृष्टिकोन तो त्यांनी समाजापुढे बांधलेला आहे की एका कार्यकर्त्यालाच विधानभवनात त्यांनी पाठवलेलं आहे. एक हाडामासाच्या कार्यकर्त्याला त्यांनी विधानसभेमध्ये पाठवून आमदार केलेलं आहे. त्यामुळे हा विजय नक्कीच एक सामान्य कार्यकर्ता.